नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता आज बैलपोळ्याच्या सणाच्या निमित्तानं संध्याकाळी 5 वाजल्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावर जमा होणार आहे. याबद्दलची आनंदाची बातमी आणि महत्त्वाची अपडेट शासनाकडून मिळालेली आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी बांधव ज्याची आतुरतेनं वाट पाहत होते त्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याबद्दल मोठे अपडेट समोर आलेले आहे. शेतकरी बांधवांना प्रश्न पडला होता की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता कधी मिळेल आणि ही योजना जी आहे ती बंद होईल की काय, अशा प्रकारचे काही प्रश्न शेतकरी बांधवांना पडले होते. तर त्याबद्दल देखील महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यावर सरकारकडून मोठी अशी दिलासादायक माहिती मिळालेली आहे. कृषी विभागाच्या माहितीनुसार pm kisan योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर साधारणपणे 9 ते 10 दिवसांमध्येच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला पाहिजे होता, परंतु तसं घडलेलं नाही. परंतु देर आहे दुरुस्त आहे. आज पोळा आहे, पोळा सण आहे, बैलपोळा आहे आणि त्यानिमित्तानं आज संध्याकाळी 5 वाजल्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो 7वा हप्ता आहे, 2000 रुपयांचा 7वा हप्ता हा जमा होणार आहे. आता जसं निवडणुकीच्या वेळी शासनानं सांगितलं होतं की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे याच्या रकमेमध्ये वाढ देखील आपण करणार आहोत, तर त्याबद्दलची देखील महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही बंद होईल की काय अशी देखील शंका सर्व शेतकऱ्यांना होती. तर याबद्दल बाजारात आणि सोशल मीडियावर या योजनेबद्दल काही अफवा देखील पसरवल्या जात आहेत की ही योजना बंद होणार आहे वगैरे वगैरे, पण मिळालेल्या विश्वसनीय माहितीनुसार या अफवांमध्ये काही तथ्य नाही. ही योजना बंद होणार नाही. पात्र शेतकऱ्यांना 7वा हप्ता निश्चित मिळणार आहे हे यावरून सिद्ध होते. आता शेतकरी बांधवांच्या मनात प्रश्न पडला असेल की निवडणुकीच्या वेळी जे शासनानं जाहीर केलं होतं की pm Kisan Samman Nidhi Yojana व नमो शेतकरी सन्मान निधी योजना या दोन्हीचे मिळून जे 12,000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यावर जमा होत होते, ते निवडणुकीच्या वेळी शासनानं सांगितलं होतं की आम्ही ती रक्कम वाढवून 15,000 रुपये करू. तर याबद्दलची महत्त्वाची अपडेट म्हणजे अशी आहे की या योजनेतील मदतीच्या रकमेमध्ये कोणताही बदल सध्या करण्यात आलेला नाही. केंद्राकडून मिळणारे जे 6,000 रुपये आहेत आणि राज्याकडून मिळणारे 6,000 रुपये आहेत असे एकूण 12,000 रुपये शेतकऱ्यांना दरवर्षी मिळणार आहेत. काही निधी हा कृषी पायाभूत सुविधांमध्ये भांडवली गुंतवणूक करण्यासाठी कृषी समृद्धी योजनेकडे वळवण्यात आलेला आहे. त्यामुळं यावर्षी तरी मदतीच्या रकमेमध्ये सध्या वाढ होणार नाही असं दिसत आहे. परंतु शेतकरी बांधव इतक्या दिवसापासून ज्या हप्त्याची वाट बघत होते, ज्या पैशांची वाट बघत होते, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता हा आजपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होणार आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता मिळवण्यासाठी PM किसानचे जेवढे लाभार्थी होते तेवढे पूर्ण लाभार्थी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेसाठी देखील पात्र असणार आहेत. या 7व्या हप्त्यात राज्यातील जवळपास 96 लाख शेतकरी पात्र असणार आहेत. त्यात 4 लाख शेतकरी असे आहेत ज्यांना मागील थकीत हप्ते देखील मिळालेले नाहीत.
तर असे मागील हप्ते थकीत असलेल्या शेतकरी बांधवांना देखील आता जे त्यांचे हप्ते थकीत होते ते यावेळेस मिळणार आहेत. या हप्त्यांसाठी अंदाजे 1900 कोटी रुपयांची तरतूद देखील शासनाकडून करण्यात आलेली आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती होती. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो 7वा हप्ता आहे तो शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि सर्व शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ आपला पोहोचला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सर्व मित्रांमध्ये तुमच्या शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.